स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी मनसेचे जिल्हाप्रमुख गजानन जाधव यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर नवीन मनसेचा जिल्हाप्रमुख निवडण्याची बैठक आज मनसे कार्यालयात पार पडली. यावेळी जिल्ह्यातले मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इचलकरंजी शहरासह कोल्हापूर जिल्ह्यात मनसे पक्ष वाढवायचा आहे, तर मनसेचे काही पदाधिकारी आणि कोल्हापूर जिल्ह्याचे मनसे जिल्हाध्यक्ष यांनी काही दिवसांपूर्वी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यामुळं जिल्हाप्रमुख नसल्यामुळं आज इचलकरंजी शहरातल्या मनसे कार्यालयामध्ये मनसेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. यावेळी नवीन जिल्हाप्रमुख निवडण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. याची माहिती त्यांनी वरिष्ठांना मुंबई इथं कळवली. तसंच मनसेचे जिल्हाप्रमुख यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर त्यांच्यासोबत कोणताही मनसेचा पदाधिकारी जिल्ह्यातून गेलेला नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात मनसे महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या निवडणुका स्वबळावर लढवायच्या की कोणासोबत युती करून लढवायचा याचा निर्णय वरिष्ठ घेणार आहेत. त्यांच्या आदेशानुसारच निवडणूक लढवली जाईल. तसंच नवीन मनसेचे पदाधिकारी निवडी लवकरच घेतल्या जातील. मनसेमध्ये युवक युवती मोठ्या प्रमाणात प्रवेश करतायत. राज ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या मनसे हा पक्ष मोठ्या प्रमाणात वाढवण्याचं धोरण सर्व मनसे पदाधिकाऱ्यांनी घेतलंय. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि या बैठकीला दौलतराव पाटील, रवी गोंदकर, प्रताप पाटील, राजेंद्र निकम, विशाल मोरे, भगवंत जांभळे, लखन लादे, बाळासाहेब कदम, विकास पुजारी, महेश शेंडे, पद्माकर चौगले, तन्मय तांबे यांच्यासह शिरोळ, इचलकरंजी, शाहूवाडी या भागातूनही मनसेचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते.